राजकारणात वादविवाद, भांडणं आणि आरोप प्रत्यारोप हे काही नवं नाही, पण नाशिकमध्ये जे घडलं ते पाहिलं तर तुमच्याही भुवया उंचावतील. शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या बैठकीत असा काही गोंधळ माजला की सभागृहाचं रूपांतर जणू कुस्तीच्या आखाड्यात झालं. कॉलर पकडणं, शिवीगाळ, ओरडाआरडा आणि viral video या सगळ्या मसालेदार घडामोडींनी नाशिकचं राजकारण ढवळून निघालंय. चला या रंगतदार घटनेचा थरारक आढावा घेऊया, जिथे राजकारणाला मलयुद्धाची धार चढली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नाशिकमधील एका आलिशान हॉटेलच्या सभागृहात शिवसेना शिंदे गटाची मोठी बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक होती खास उत्तर महाराष्ट्रातील संघटनात्मक बांधणी आणि आगामी निवडणुकांच्या रणनीतीसाठी. खुद्द मंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि खासदार राहुल शेवाळे यांच्यासारख्या दिग्गज उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्याचा आढावा घेऊन सगळं शांततेत पुढे सरकत होतं, पण राजकारणात शांतता ही फक्त वादळापूर्वीची निशाणी असते बरं का. आणि इथे तर अक्षरशः ठिंगणी पडली आहे. बैठकीत अचानक एका गटाने दुसऱ्या गटावर डागली तोफ, कारण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पदाधिकारी त्या बैठकीत घुसल्याचा आरोप. आता विचार करा, एकीकडे प्रश्न उडला, हा बाहेरचा माणूस आत कसा काय आला, आणि दुसरीकडे उत्तर मिळालं, अरे त्याला आमंत्रण होतं. पण याच ठिंगणीने सगळं सभागृह पेटलं. काही क्षणातच आवाज चढले, बोटं उगारली गेली आणि मग तर थेट कॉलर पकडण्यापर्यंत मज्जल गेली. तू कोण रे, तुझी औकात काय आहे, अशा शब्दांचा भडीमार सुरू झाला. काही कार्यकर्ते एकामेकांवर तुटून पडले तर काही मध्ये पडून भांडण थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण हे भांडण थांबायचं नावच घेईना.
हा सगळा राडा इतका भडकला की उपस्थित पाहुणे आणि हॉटेलचे सुरक्षा रक्षकही थक्क झाले. पोलीस आणि सिक्युरिटी गार्ड्सने धाव घेत दोन्ही गटांना वेगळं केलं. मंत्र्यांनी हात जोडून आवाज उंचावून विनंती केली, बस करा रे, आता कामाला लागूया. पण कोण ऐकणार? सभागृहातला तो गोंधळ काही मिनिटं तरी थांबायला तयार नव्हता. आणि हो, हा सगळा तमाशा कॅमेऱ्यातही कैद झाला. काही मिनिटातच हे व्हिडिओ व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आणि इतर सोशल मीडियावर व्हायरल झाले. एका व्हिडिओत तर स्पष्ट दिसतंय, दोन कार्यकर्ते एकामेकांची कॉलर पकडून हलवतायत आणि मागे कोणीतरी ओरडतंय, जा बाहेर जा. हे दृश्य पाहून नेटकऱ्यांना मूडच बनला. काहींनी मीम्स बनवले तर काहींनी कमेंट्सचा पाऊस पाडला. या घटनेनंतर राजकीय नेत्यांनीही आपापले डोस पेलले आहे. चला पाहूया ते काय म्हणाले ते. सर्वप्रथम आदित्य ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. शिंदे गटात भांडणं ही काही नवीन गोष्ट नाही. सत्तेसाठी एकत्र आलेले लोक आता एकमेकांशीच भांडतायत. हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा दारुण अंत आहे. मग जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट. आमचा कार्यकर्ता तिथे गेला असेल तर तो मैत्रीच्या नात्याने गेला असेल, पण त्यावरून असा गोंधळ घालणं ही तर शुद्ध अपमानजनक गोष्ट आहे. मग गिरीश महाजन, भाजप. पक्षात मतभेद सगळीकडे असतात, पण असा गोंधळ सार्वजनिक ठिकाणी घालणं हे जनतेला चुकीचा संदेश देतं. या सगळ्या प्रतिक्रियांमधूनच एक गोष्ट स्पष्ट होते, नाशिकच्या या गोंधळाने शिंदे गटाची चांगलीच नाचकी झाली आहे. या सगळ्या राड्यातून दोन गोष्टी उघड होतात. पहिली, शिंदे गटात अजूनही अंतर्गत समन्वयाचा मोठा अभाव आहे आणि दुसरी म्हणजे स्थानिक पातळीवरची गटबाजी इतकी पक्की झाली आहे की ती कोणत्याही सभेत फुटून बाहेर येते. आता निवडणुका तोंडावर असताना असा गोंधळ शिंदे गटाची प्रतिमा डागाळून शकतो. कार्यकर्त्यांमधलं भांडण आणि कॉलर पकडण्याचा प्रकार यामुळे जनतेच्या मनात प्रश्न निर्माण होतात. हा गट खरंच एक संघ आहे का, की फक्त सत्तेसाठी एकत्र आलेले लोक आता एकमेकांवर तुटून पडतायत? राजकारणात मतभेद असणं ही काही नवीन गोष्ट नाही, पण जेव्हा मतभेदांचा राडा होतो तेव्हा जनतेचा विश्वास डळमळायला लागतो. नाशिक मधला हा गोंधळ हेच सांगतो, शिंदे गटाला जर निवडणुकीत यश मिळवायचं असेल तर आधी आपलं घर सांभाळावं लागेल, नाहीतर असे राडे आणि व्हायरल व्हिडिओ त्यांच्या मार्गातले काटे ठरू शकतात. मंडळी, नाशिक मधला हा गोंधळ पाहिल्यावर एकच प्रश्न पडतो, शिंदे गट या सगळ्यातून शिकणार का, की पुन्हा असेच रंगतदार राडे पाहायला मिळणार? एक गट म्हणून त्यांच्या पुढे आता मोठी जबाबदारी आहे, अंतर्गत ऐक्य निर्माण करणं आणि जनतेचा विश्वास पुन्हा मिळवणं. पण सध्या तरी सोशल मीडियावर व्हायरल होणारे हे व्हिडिओ आणि त्यावरचे मीम्स याने नाशिकचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. जनता सगळं बघते आणि निवडणुकीच्या रणांगणात याचा काय परिणाम होतो हे लवकरच कळेल. तोपर्यंत अशा रंगतदार बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा आणि तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.